वडवळ फाट्याजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात. सोलापूर पुणे महामार्गावर वडवळ फाट्याजवळ तीन गाड्यांचा विचित्र अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. हा अपघात रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघातामध्ये दोघेजण जखमी झाले असून यातील जखमींना उपचारासाठी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. दरम्यान रस्त्याचे काम सुरू असताना या ठिकाणी अपघात झाला. या ठिकाणी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून दोघे जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.
अ, रोडचं काम चालू असताना अ, मा- टोलनाक्याची गाडी या ठिकाणी थांबली असताना या बलकर गाडीने विचित्र प्रमा अ, पद्धतीने येऊन या गाडीला ॲक्सिडेंट केलेला आहे.
हां.
अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता, इथं अ, दोन गाड्यांना अपघात झालेला आहे. यामध्ये काम करणारा एका कर्मचाऱ्याला पायावरून गाडी गेल्याने त्याला तात्काळ अ, स्थानिक सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात आलेलं आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव सूरज जमा आहे, मी इथला स्थानिक आहे.
किती जखमी आहेत?
जखमी तर सध्या तरी एकाला घेऊन गेलेला आहे. बाकीचा गाडीचा ड्रायव्हर तर पळून गेलेला आहे. दुसरा तो त्या गाडीतल्या माणसांना काय नाही, सेफ आहे, त्याला किरकोळ कामासाठी घेऊन गेला.
नेमकं कशा पद्धतीनं अपघात झालाय, कोण कोणाला धडक दिलेली आहे, काय नेमकं पाहिलेलं आहे?
आता तुम्ही बघत असताना बाकीच्या दुहेरी पाईपलाईनच्या माध्यमातून जे काम चालू होता त्याच्या माध्यमातून ह्या गाडी दोन अ, अ, रस्त्यांना सेफ्टी देण्यासाठी थांबल्या असता ह्या भर गाडीनं भरधाव येऊन ह्या दोन गाडीला उडवलेला आहे.